यावर्षी खूप Variety अवेलेबल आहेत. हे नवीन पॅटर्न बनलेला आहे यावर्षी. थर्मोकॉलचा आपल्याकडे एक पण भेटणार नाही.
ओके, पूर्णपणे Ecofriendly.
परत मग हा एक आहे महालक्ष्मी मातेचा, आईचा.
अरे वा,
हे स्वामींचा आहे, हे फोम पासून बनवलेलं आहे.
हो हो,
अष्टविनायक मध्ये पण सेम तुम्हाला सनपॅक शीट, रबर शीट याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत.
ओके.
जसं की तुम्ही बघू शकता फ्लावर चेंज केलेले आहेत. परत मग मागे ग्रास मध्ये तुम्हाला गणपतीचा सिम्बॉल दिसेल. हे नवीन पॅटर्न आहे यावर्षी लंबोदर.
यावेळेला मी हा नवीन पाहतो एक सुंदर असा मकर.
साईडला फ्लावर पण दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला हे सिंहासन टाईप मध्ये आहे.
ओके ओके, अरे वा, हा त्या टाइप मध्ये पण.
राजा टाईप मध्ये मूर्ती असेल तर त्याला सिंहासन टाईप फोर पिलर आसन मध्ये.
ओके, हो हो, जबरदस्त.
हे दीड फूट साईज आहे. ही या मकर मध्ये कशी दिसेल. हे नवीन पीस आहे जे की स्वस्त आहेत, एक ते दीड फूट मूर्तीसाठी आहे. आता हे रबर शीट आहे.
हम्म, हम्म. अरे वा, म्हणजे असं रिमूव्ह करू शकतो आपण काय?
हो, हे सूर्य आसन आहे, हे पण तसंच आहे. हे मॅजिक ओम आसन आहे, यावर्षी नवीन पीस आहे. मंगलमूर्ती आसन. हे पिंडी आसन आहे. हे नेहमीप्रमाणे जंगल थीम आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे Variety बघायला भेटते. शकता जय श्रीराम पॅटर्न आहे मंदिरमध्ये.
हो, खूपच सुंदर.
फक्त याच्यामध्ये शिव मंदिर आसन आहे की वरती महादेव मागे चक्र आहे जे फिरणार आहे.
हो हो हो, खूपच
हो हो, हे मुव्हेबल आहे.
कसं पाहिजे तसे. अरे मला वाटलं की जॉईंट
हा सूरजमुखी आसन आहे. त्याच्यामध्ये फोम पासून हे
जे महलमध्ये सिंहासन असतात ना तशा टाईपचा लुक.
येस. आणि हे पिलर हे पण तुम्ही बाजूला ठेवू पीस बघू शकत असाल तर हा पीस आम्ही गेल्या वर्षी दुबईला पाठवलेला आहे.
अरे वा,
पण हे विदाऊट फोल्डेबल आहे तुम्हाला.
ओके, विदाउट फोल्डेबल आहे, म्हणजे कोणाकडे जागा मोठी आहे.
येस, प्लास्टिक काढला की असा लुक येतो. हे बघा, हे मिरर आसन आहे.
हा, असा पूर्ण.
याच्यामध्ये पण तुम्हाला फोम शीट आहे, परत रबर. तुमचे चॅनल जर सबस्क्राईब करून येत असतील तर त्यांना आम्ही नक्की डिस्काउंट देऊ.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना Shri Swami Samarth. माझं नाव आहे रोहन किशोर देतो. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिला तुम्हाला सांगा, Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. तर पुढच्या महिन्यात लवकरच आपले गणेशोत्सव सण येत आहे, तर यासाठी आपण आलो आहोत कांदिवली पश्चिमेला, कांदिवली पश्चिमेला सेक्टर नंबर एक ला चारकोप या ठिकाणी. या ठिकाणी अविघ्न आर्ट अँड डेकोरेशन या ठिकाणी आपण आलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला सुंदर आणि आकर्षक असे मकर पाहायला मिळतील, तेही Ecofriendly मकर आहेत. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तुम्ही हा पाहू शकता तुलसी विहार हॉटेल आहे, त्याच्या एक्झॅक्टली बाजूलाच आहे अविघ्न आर्ट्स अँड डेकोरेशन. नमस्कार वैभवदा, पुन्हा एकदा Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती खूप खूप आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार,
तर यावेळेला आपल्या व्ह्युअर्ससाठी काय नवीन काय आणलं?
तुमचंही अविघ्न आर्ट्स मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि यावर्षी तुमच्या व्ह्युअर्सला नेहमीप्रमाणे यावर्षी खूप Variety अवेलेबल आहेत. जसं की बघू शकता याच्यामध्ये हा किल्ला आहे, हे नवीन पॅटर्न बनलेला आहे यावर्षी.
ओके
याच्यामध्ये हे सनपॅक यूज केलेला आहे, सनपॅक शीट आहे. थर्मो थर्मोकॉलचा आपल्याकडे एक पण भेटणार नाही,
ओके, पूर्णपणे Ecofriendly.
पूर्णपणे Ecofriendly अवेलेबल आहेत. जसं की हे सनपॅक शीट आहे, फोम पासून हे बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकता की याला लाइटिंग खूप सुंदर केलेली आहे.
हो, खूपच सुंदर लाइटिंग वगैरे केले आहे.
परत मग हा एक आहे महालक्ष्मी मातेचा, आईचा, ज्याच्यामध्ये पण फोम यूज केलेला आहे, रबर शीट मध्ये कार्विंग केलेली आहे.
अरे वा,
परत मातेचं महालक्ष्मीचा रूप आहे त्यामध्ये, मुकुट आहे, मुकुट आहे.
खूपच सुंदर बनवलेलं आहे मकर.
हे स्वामींचं आहे, हे फोम पासून बनवलेलं आहे,
हो हो, जबरदस्त, ब्रह्मांड नायक, खूपच सुंदर बनवलंय स्वामींचं.
ब्रह्मांड नाही.
म्हणजे बॅक बॅकड्रॉप्सला खूप सुंदर दिसणार आहे.
परत हे आहे. हो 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 याच्यामध्ये दोन फुटाची मूर्ती सहज येते आणि तुम्हाला जर हाईट वाढवायची असेल तरी तुम्ही याच्यामध्ये हाईट वाढवू शकता.
ओके ओके
हा पीस वेगळा आहे पूर्ण बॅकड्रॉप, त्याखाली तुम्ही फोम शीट ऍड करून तुम्ही हाईट वाढवू शकता.
ओके ओके. त्यानंतर अष्टविनायक मध्ये.
अष्टविनायक मध्ये पण सेम तुम्हाला सनपॅक शीट, रबर शीट आणि फोम मध्ये कार्विंग वगैरे भेटेल.
ओके,
हा एक आहे.
हा आपला गेल्या वर्षी सुद्धा होता, याच्यामध्ये अजून.
याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत, जसं की तुम्ही बघू शकता फ्लावर चेंज केलेले आहेत, पिलर मध्ये कार्विंग केलेले आहे, रबर शीट मध्ये हे कार्विंग केलेलं आहे.
ओके ओके,
परत मग मागे ग्रास मध्ये तुम्हाला गणपतीचा सिम्बॉल दिसेल, लाइटिंग चेंज आहे. परत वरच्या टॉपला पण लाइटिंग केलेली आहे यावर्षी. हे नवीन पॅटर्न आहे यावर्षी लंबोदर.
हो हो, जबरदस्त मकर बघा, तुम्हाला एकशे एक पाहायला मिळतील. खूप आकर्षक मकर आहेत बघा. इथून म्हणजे व्हिडिओ मध्ये तुम्ही बघा, बघायला तुम्हाला समजणार नाही, समोर आलात ना तुम्हाला समजेल काय एकदम फिनिशिंग वगैरे दिलेली. खूप सुंदर म्हणाल बघा मकर.
याच्यामध्ये पण दोन साईज तुम्हाला अवेलेबल होतील, जे की दीड फूट साठी अडीच फुटापर्यंतचा मकर आणि या दोन फूट साठी सव्वा तीन फूट पर्यंतचा मकर आहे.
ओके ओके, यावेळेला मी हा नवीन पाहतो एक सुंदर असा मकर.
हे सरस्वतीमध्ये बनवलेलं आहे,
अरे वा,
हे सरस्वती आसन आहे.
खूपच सुंदर आहे,
हे विठू माऊली हे नवीन पीस आहे, ही नवीन Variety आहे तुम्हाला यावर्षी.
खूपच जबरदस्त.
हे सुखकर्ता आसन आहे.
ओके
याच्यामध्ये पण तुम्हाला बघू शकता की साईडला फ्लावर पण दिलेले आहेत, म्हणजे तुम्हाला फ्लावरची पण डिझाईन पाहिजे असेल तरी पण ती याच्यामध्ये भेटून जाईल ती.
ओके ओके
तर हे सर्कल आसन आहे, हे सिंहासन टाईप मध्ये आहे.
ओके,
म्हणजे तुमची जर मूर्ती प्रभावळ वगैरे असेल तर त्यासाठी हे खूप सुंदर आसन आहे.
अरे वा, हा त्या टाइप मध्ये पण.
राजा टाईप मध्ये मूर्ती असेल तर त्याला सिंहासन टाईप मध्ये हे मकर आहे.
हा,
हे कोयरी आसन आहे.
ओके
याच्यामध्ये पण तुमची दीड फूट पर्यंत, दीड ते दोन फूट मूर्ती बसेल.
ओके.
हे अष्टविनायक आसन आहे, फक्त Variety हे नेहमीचे आहेत.
हे आपले दरवर्षी असतातच ना हे वाले हे वाले
परत तुम्हाला नवीन बघायचं असेल तर ही अजून एक Variety नवीन आहे फोर पिलर आसन मध्ये.
ओके. हो हो जबरदस्त. ही कशामध्ये बनलेली आहे पूर्ण टोटल?
हे पुठ्ठा आहे पिलर, हे फोटो फ्रेम पट्टी आहे, फोम शीट आहे.
ओके ओके. ओके.
परत
असं फिनिशिंग अशी वाट अशी वाटते की पूर्ण लाकडापासून बनवलं असं वाटतं. फिनिशिंग खूप सुंदर दिलेली आहे.
हो हो लाईट पण एम्बोज मध्ये केलेली आहे बघा.
ओके.
असं वाटतं की त्यामध्ये काच आहे ती, पण ती काच नसून हे प्लेन आहे.
हा, खूपच सुंदर. प्लेन आहे पूर्ण. ते रिफ्लेक्शन पूर्ण असं वाटतं की काचच आहे करून.
हो, काच आहे असं वाटतं.
हा हा.
बघू शकता गण गणपतीचं आहे ना पाटासहित तुम्हाला एक सॅम्पल बनवून ठेवलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला हे साईज कळेल. हे दीड फूट साईज आहे. ही या मखरमध्ये कशी दिसेल ते तुम्हाला समजण्यात सोयीस्कर जाईल. हे श्री आसन आहे, नेहमीप्रमाणेच आहे. हे नवीन पीस आहे जे की स्वस्त आहेत, एक ते दीड फूट मूर्तीसाठी आहेत.
ओके. त्याची सुरुवात किती पासून होते आपल्याकडे मकरची?
हे हे अठ्ठावीसशे पासून आहेत.
ओके. आपल्याकडे म्हणजे अठ्ठावीसशे पासून मकरची सुरुवात होते ना?
हो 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 अठ्ठावीसशे पासून सुरुवात आहे.
ओके. बघा, खूप सुंदर आहेत मकर पण बघा. आणि हे कुठल्या ह्याच्यामध्ये बनलेले मटेरियल आहे?
हे रबर शीट फोम शीट आहे, त्यामध्ये बनलेले आहे टोटली.
ओके.
आता हे रबर शीट आहे.
हम्म, हम्म. अरे वा, म्हणजे असं रिमूव्ह करू शकतो आपण करायचं असेल तर.
हो, हे फोल्डेबल आहेत सगळे,
अरे वा, म्हणजे परत याला पॅकअप करून पूर्ण हे होऊन जाईल व्यवस्थित.
रियुजेबल रियुजेबल आहेत. तुम्ही पाहिजे तेवढे वर्ष वापरू शकता.
आणि जास्त आपले जास्त जागा पण अडवत नसेल ना पॅक केल्यावर.
जास्त जागा पण नाही, कारण की ते बॉक्स कॉम्पॅक्ट मध्ये येतो, ते तुम्ही यूज करू शकता नेक्स्ट इयर मग.
दरवर्षी यूज करू शकतो आपण. ओके ओके. हम्म.
हे सूर्य आसन आहे, हे पण तसंच आहे.
हो हो.
हे Foam Material आहे आणि याच्यामध्ये दोन कलर मध्ये लाइटिंग केलेले आहे.
या वर्षी नवीन आल्या वाटतं.
हा नवीन पीस आहे या वर्षी.
हो हो, खूपच सुंदर आहे.
हा एक मोर आसन आहे, मोर फ्रेम, हा पण एक नवीन पीस आहे, नवीन Variety आहे.
ओके.
हे मॅजिक ओम आसन आहे, हे तर नेहमीप्रमाणेच आहे.
हो
याच्यामध्ये पण तुम्हाला तीन साईज भेटतील, जे की तीन फूट, दोन फूट आणि चार फुटापर्यंत यावर्षी नवीन आलेले आहे. प्रमाणे मोरिया आसन आहे, पिलर मोरिया. हे आपण तुम्हाला रबर शीट फोम मध्ये तुम्हाला भेटेल. यावर्षी नवीन पीस आहे मंगलमूर्ती आसन, जे की फोम शीट, रबर शीट आणि ग्रास शीट मध्ये तुम्हाला लाइटिंग वगैरे केलेले आहे याच्यामध्ये. हे पिंडी आसन आहे, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की फोम शीट आहे, रबर शीट आहे, त्यामध्ये सनटेक शीट पासून हे बनवलेलं आहे टोटल. हे नेहमीप्रमाणे जंगल थीम आहे.
हो हो, जबरदस्त.
याच्यामध्ये तुम्हाला फोम यूज केलेला आहे, सनटेक शीट आहे, पुठ्ठा आहे, त्यापासून बनवलेला आहे. आर्टिफिशियल फुलं आहेत, पानं आहेत आर्टिफिशियल.
ओके, यावर्षी याच्यामध्ये फुलं ऍड केले ना आर्टिफिशियल,
हो हो, फुलं ऍड केलेले आहेत यावर्षी. हे पेशवाई पीस आहेत, जे की लाकडी पीस आहेत पूर्ण. आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे Variety बघायला भेटतील, जसं की हे एक आहे, हे एक आहे.
म्हणजे पॅटर्न वेगळे आहे त्याच्यामध्ये यावेळी.
पॅटर्न वेगवेगळे भेटतील, डिझाईन वेगवेगळे भेटतील. बघू शकता जय श्रीराम पॅटर्न आहे मंदिरमध्ये.
हो, खूपच सुंदर.
ह्याच्यामध्ये पण सगळ्या पीस मध्ये लाइटिंग केलेली आहे. परत हे सनटेक शीट, रबर शीट आणि फोम शीट पासून बनवलेलं आहे.
आणि या बाजूला मी पाहतोय तो
सेम तसंच आहे मटेरियल, त्याच मटेरियल मध्ये युज केलेला आहे. फक्त याच्यामध्ये शिव मंदिर आसन आहे की वरती महादेव मंदिर, महादेव टाईप मध्ये बनवलेलं आहे.
हो हो हो, खूपच आतमध्ये पण फिनिशिंग खूप सुंदरच दिली हो,
हो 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 याच्यामध्ये पण प्रत्येक पीसला लाइटिंग केलेली आहे.
प्रत्येक पीसला लाइटिंग आहे.
हो,
अरे वा,
फुल राऊंड मंदिर आसन आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल तर इथे वरती झुंबर आहे, मागे चक्र आहे जे फिरणार आहे, रोटेशनल आहे. हे पण Ecofriendly आहे. सनटेक शीट आहे, ड्रोन यूज केलेले आहेत.
ते ड्रोन यूज केले ते.
हो, हे ड्रोन आहे.
अरे वा, खूपच सुंदर आहे.
प्लस हे चॉकलेटची बरणी वगैरे असते, त्यापासून हे लोड बनवलेले आहे.
अरे वा,
हे असे Ecofriendly मटेरियल आपण यूज करतो.
आणि हे पूर्ण साईडला होऊ शकतात ते जसं पाहिजे तसे.
हो हो, हे मुव्हेबल आहे.
अरे मला वाटलं की जॉईन आहेत की काय.
तुम्ही नाही, हे बाहेर पण ठेवू शकता.
अरे वा, मस्त. अरे वा,
तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही मधला स्पेस पण यूज करू शकता.
हो, खूपच सुंदर. आणि या बाजूला मी पाहतोय तो खूपच जबरदस्तच आहे.
हा सूरजमुखी आसन आहे. ह्याच्यामध्ये फोम पासून हे टोटली बनवलेलं आहे. याच्यामध्ये मिररचा इफेक्ट दिलेला आहे.
ओके,
हे वरचं प्लास्टिक काढलं की हा तुम्हाला मिरर टाईप मध्ये पूर्ण लुक येतो.
हो हो, खूपच सुंदर. त्याच्यामध्ये कलर इफेक्ट चेंज होत राहतो काय आपल्या?
हो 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 आणि हे रिमोट वरती आहे, तुम्हाला जो कलर पाहिजे तो तुम्ही ठेवू शकता. ह्याच्यामध्ये बघू शकता हे अँटिक मोर आसन आहे, टोटली फोम आणि सनटेक शीट मध्ये बनवलेलं आहे. याच्यामध्ये पण लाइटिंग अवेलेबल आहे तुम्हाला. ते अडीच फूट मूर्तीपर्यंत अवेलेबल आहे.
पूर्ण मागे असं महल टाईप वाटतं एकदम.
हो, सिंहासन टाईप मध्ये लुक येतो याचा.
हम्म, जे महलमध्ये सिंहासन असतात ना तशा टाईपचा लुक आहे.
येस, आणि हे पिलर हे पण तुम्ही बाजूला ठेवू शकता, फ्रंटला वगैरे बाहेर ठेवू शकता.
अरे वा, हे पण रिमुवेबल आहे. म्हणजे टोटल मोस्ट ऑफ जेवढे पण आपले जे मकर दाखवले.
फोल्डेबल पीस आहेत आणि ते तुम्ही कुठेही कॅरी करू शकता.
हा, ओके,
आता आम्ही गेल्या वर्षी जसं की हा पीस बघू शकत असाल तर हा पीस आम्ही गेल्या वर्षी दुबईला पाठवलेला आहे.
अरे वा,
आमचे नेहमीचे कस्टमर आहेत जे दुबईला फोन करून आवर्जून आमच्याकडून नवीन Variety मागून घेतात, फोटोज वरती ते बुकिंग करतात.
ओके. हम्म, पूर्ण मंदिर लुक दिलेला आहे याचा.
येस येस, पूर्ण मंदिर याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत.
याच्यामध्ये यावेळेला काही चेंजेस केले का तुम्ही?
गेल्या वर्षी याच्यामध्ये हे मध्ये जे पॅटर्न आहे गणपतीचं आहे.
हा हा हा
याच्या जागी तुम्हाला ग्रास आयटम भेटत होते, ग्रास शीट भेटत होती आणि त्याच्यावरती गणपतीचा सिम्बॉल भेटत होता.
हा बरोबर बरोबर. हा
यावर्षी टोटली हे सनटेक शीट मध्ये बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये हे डिझाईन केलेली आहे, गणपतीची घंट्यांची डिझाईन केलेली आहे, समईचं पण दाखवलेलं आहे.
ओके, समय दाखवले. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि इकडे पाहतोय मी, हा कुठला मकर आहे?
हे सिंपल लाकडी पीस आहे, ज्याच्यामध्ये पण लाइटिंग केलेली आहे, पण हे विदाऊट फोल्डेबल आहे तुम्हाला.
ओके ओके ओके, विदाउट फोल्डेबल आहे, म्हणजे कोणाकडे जागा मोठी असेल एका ठिकाणी सेट करून मग ठेवू शकतात ते.
येस, तर ते ठेवू शकता. येस,
याच्यामध्ये काय किती सायझेस मिळतील याच्यामध्ये?
याच्यामध्ये ही एकच साईज आहे जी की अडीच फुटापर्यंत भेटेल.
ओके ओके, अडीच फुटाच्या मूर्तीलाही होऊन जाईल.
हो हो हो.
ओके, आता हे मंदिरचं आपण पाहतोय, खूप सुंदर असं मंदिर याच्यामध्ये बनवलेलं आहे.
हे मिरर आसन आहे, शीश महल आहे हे.
ओके, शीश महल. ओके
याच्यामध्ये पण तुम्हाला पूर्ण मिरर इफेक्ट येतो. हे फक्त प्लॅस्टिक आम्ही काढलेलं नाहीये, तर हे प्लॅस्टिक काढलं की परत मग ते खराब होणार म्हणून आम्ही काढलं नाही.
ओके, हे ओके, हा बरोबर बरोबर. म्हणजे प्लास्टिक काढलं की अजून एकदम शायनी दिसेल तो प्रॉपर.
आणि हा प्लॅस्टिक काढला की असा लुक येतो. हे बघा, हे मिरर आसन आहे, पूर्ण मिरर येतो.
ओके, हा असा पूर्ण लुक येतो का? ओके ओके.
अतिशय नवीन आहे वक्रतुंड आसन. याच्यामध्ये पण तुम्हाला फोम शीट आहे, परत रबर शीट मध्ये वक्रतुंड लिहिलेलं आहे आणि लाइटिंग केलेली आहे.
तर वैभव दादा, आता इकडची मकरची माहिती खूप सुंदररित्या सांगितलीस तू.
हा, ओके,
ठीक आहे, आता आपले जे व्ह्युअर्स आहेत त्याच्यासाठी काय आहे की नाही?
हा आहे ना. तुमचे चॅनल जर सबस्क्राईब करून येत असतील तर त्यांना आम्ही नक्की डिस्काउंट देऊ.
अरे वा, म्हणजे आमचे जे सबस्क्राईब करा त्यांना डिस्काउंट मिळणार.
येस, नक्की.
ओके ओके ओके. आणि आपल्या इथे आता समजा कोणाला घ्यायला यायचं असेल तर यायचं कसं एक्झॅक्टली?
हे आपलं आहे अविघ्न आर्ट्स जे आहे आपलं, ते आपलं चारकोप मध्ये सेक्टर एक ला आहे, जे की कांदिवली पश्चिम या ठिकाणी आहे.
Okay ओके ओके
हे कांदिवली पश्चिम चारकोप सेक्टर एक ला आहे.
ओके. आणि इथे यायची सुविधा काय आहे, म्हणजे एक्झॅक्टली यायचं असेल तर?
स्टेशन पासून तुम्हाला बस अवेलेबल आहे, जे की दोनशे चव्वेचाळीस, दोनशे सेहेचाळीस टू फोर सिक्स्टी या बसेस तुम्हाला अवेलेबल होतील, जे की स्टेशन पासून तुम्हाला इथे सह्याद्री नगर स्टॉपला उतर उतरायचं आहे आणि इथे तुळशीविहार हॉटेलच्या बाजूलाच आपलं हे लोकेशन आहे.
ओके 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 ओके. आणि समजा कोणाला समजा इथे यायला नाही जमलं तर समजा कोणाला ऑनलाईन परचेस करायचं असेल त्याची पण सुविधा आहे आपल्याकडे अवेलेबल?
येस येस, तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करू शकता, तुम्हाला डिलिव्हरी दिली जाईल मुंबईमध्ये कुठेही.
ओके ओके, धन्यवाद वैभव, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलं. आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि हे सगळे मकर परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो.
Yes, thank you,
आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you.
चला तर मग एवढ्याला आपण इकडे समजवलं. कसे वाटले इकडचे Ecofriendly मकर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि हे जे शॉप आहे हे कांदिवली पश्चिमेला चारकोप सेक्टर नंबर एक ला आहे. या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पूर्ण ऍड्रेस आणि डिटेल दिसतच दिसत असेल, सोबत कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिसत असेल, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या मकरचा लाभ घ्या. चला तर भेटूया पुढच्या मध्ये. स्वस्त राहा आणि मस्त राहा. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. चला तर Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. चला तर बाय बाय.